नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजची कथा अशी आहे की आपण जेव्हा विचार करतो की आपण एवढं चांगलं करतो, आपलं एवढं कर्म चांगलं आहे, आपण कुणालाही फसवत नाही, तरी आपल्याला एवढं दुःख का? आणि जे लोक वाईट आहेत, लोकांना फसवतात, लोकांना त्रास देतात, त्या लोकांचं इतकं चांगलं का होतं? तर जे लोक चांगले आहेत त्यांना एवढा त्रास का होतो हे आपण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि माहिती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. अशी आहे की एका गावामध्ये एक व्यापारी राहत होता आणि तो अतिशय प्रामाणिकपणे आपला व्यापार करत होता. त्याला कुणालाही फसवायचं नव्हतं आणि तो खूप चांगल्या मनाचा होता. चांगल्या पद्धतीने आपलं कामसुद्धा तो करत होता. आणि त्याच गावामध्ये एक चोर होता, दरोडेखोर होता आणि त्याचं लक्षण एवढंच होतं की लोकांना त्रास देणे आणि दुसऱ्यांच्या भावना दुखावणे आणि चोरी करणे, डाका डालणे, तर अशा पद्धतीने त्याचं काम होतं. तर असेच दिवस जात होते. व्यापारी आपलं काम प्रामाणिकपणे करत होता, पण तो चोर मात्र चोरी लबाडी करत होता. आणि एक दिवस गावामध्ये पाऊस पडला आणि तो चोर आडोशाला थांबण्यासाठी तो मंदिरामध्ये आला आणि मंदिरामधली दानपेटी त्याला दिसली आणि त्याने तो दानपेटीतले जे सगळे पैसे आहेत ते काढून घेऊन गेला. त्यानंतर थोड्याच वेळाने तिथे तो व्यापारी आला. तो देवाच्या पाया पडण्यासाठी तिथे आला होता. त्याने देवाच्या पाया पडला आणि तो निघून जायला निघाला. तोपर्यंत त्याच्या पाठोपाठ एक पुजारी आला आणि त्या पुजाऱ्याने पाहिलं की दानपेटी जी आहे त्यातले पैसे पण गायब आहेत आणि दानपेटी अस्ताव्यस्त पडलेली होती. तर पुजाऱ्याला पूर्णपणे विश्वास होता की ह्या व्यापाऱ्याने चोरी केलेली आहे आणि तो पैसे घेऊन कुठेतरी चाललेला आहे. तर त्याने त्याला थांबवलं आणि विचारलं की तू ह्या दानपेटीतले पैसे काय केलेस आणि कुठे आहेत? मंदिराचे पैसे आहेत ते आम्हाला परत दे. तर व्यापाऱ्याने सांगितलं, मी फक्त इथे पाया पडण्यासाठी आलेलो आहे देवाच्या आणि मी इथं चोरी केलेली नाही आहे आणि तुम्हाला जर हवं असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही माझी पूर्णपणे तपासणी करू शकता. तर तिथे काही गावातली लोकंसुद्धा जमली आणि लोकांनीसुद्धा त्याला आरोप केले की यांनीच आपले हे दानपेटीतले पैसे चोरलेले आहेत. तरीसुद्धा कुणीही त्याच्यावरती त्याच्याकडे पैसे तर सापडले नव्हते, पण तरीसुद्धा त्याच्यावरती मात्र कुणी विश्वास ठेवलेला नव्हता. म्हणजेच त्याने चोरी केलेली नसतानाही त्याच्यावर आरोप केले गेले की हा चोर आहे आणि त्याच्यावर कुणीही विश्वास ठेवला नाही. परंतु जो चोर होता त्याने दानपेटीतले सगळे पैसे घेऊन गेलेला होता, तो मात्र अलगद राहिलेला होता. तर त्याच वेळेला तो व्यापारी आपला देवाचं तरीसुद्धा नाव घेतलं आणि देवाचं नाव घेत घेत आपला रस्त्याने चाललेला होता. दुःखी चेहरा झाला होता, पाऊस पडत होता आणि तो देवाचं नामस्मरण करून पुढे जात होता. तर थोड्याच वेळात काय झालं, पाठीमागून एक गाडी आली आणि त्या गाडीने त्या व्यापाऱ्याला उडवलं तर तिथेसुद्धा त्याला खूप लागलं, खूप खरचटलं, पण तो जिवंत होता आणि चांगला होता, पण त्याला लागलेलं होतं. मग त्यावेळेलासुद्धा त्याला खूप त्रास झाला, मनाला वाईट वाटलं, तरीसुद्धा त्यांनी देवाचं नाव घेतलं आणि तसाच पुढे चालायला लागला. आणि त्यानंतर त्याच्या मनाला खूप वाईट वाटलं, दुःख वाटलं की मी कधीही कुणाची चोरी केलेली नाही, प्रामाणिकपणे माझं काम केलं, कुणाला त्रास दिला नाही किंवा कुणालाही खोटे बोललो नाही, तरीसुद्धा माझ्यासोबत हे असं का घडलं. आणि ते पटकन तो आपल्या घरी गेला आणि घरामध्ये जे काही देव होते ते देवसुद्धा त्याने बाहेर टाकून दिले, देवांची पूजा करणं सोडून दिलं. असंच बरेच वर्षे उलटून गेली आणि एक दिवस त्या व्यापाऱ्याचा मृत्यू झाला आणि त्याच दिवशी चोराचाही मृत्यू झालेला होता. आता या दोघांना यमसदनात पाठवलेले होते, यम घेऊन गेलेले होते. आणि वरती गेल्यानंतर व्यापाऱ्याने यमाला विचारलं की यमदेवता, मी असं काय पाप केलं होतं की माझ्यावरती आरोप झाले, चोरीचा आरोप झाला, मला गाडीनं उडवलं आणि मला त्रास दिला, की लोकांनी सुद्धा त्रास दिला, मी प्रामाणिकपणे माझं काम करत होतो आणि माझ्याकडून असा काय गुन्हा झाला की मला या पद्धतीचा त्रास भोगावा लागला. पण जो चोर आहे त्याला मात्र पैसे मिळाले, आयुष्यभर त्याने जे काही आयुष्य मिळालं होतं ते खूप मस्तपैकी घालवलं, मजेत घालवलं, त्याला त्रासही कुठला नव्हता. तो चोर किती सुखी होता आणि मला एवढं दुःख का? तर असा तो यमांना विचारू लागला. तेव्हा यम बोलले की ज्या दिवशी तू मंदिरामध्ये तू चोरी केली नव्हतीस आणि तुझ्यावरती आरोप झाले होते आणि तेव्हा तू रडत रडत बाहेर पडला होतास, तर त्याच वेळेला तुझा ज्या वेळेला ॲक्सिडेंट झाला आणि तुला एका गाडीने उडवलं होतं, तर त्या गाडीच्या धक्क्याने तुझा मृत्यू होणार होता. परंतु तुझे जे कर्म होते ते खूप चांगले होते आणि त्या चांगल्या कर्मामुळेच कुठेतरी तुझा मृत्यू न होता तुला थोडंसं खरचटलेलं होतं. त्याच पद्धतीने जो चोर आहे तर तो चोराला तिथे सगळं मिळालेलं होतं, परंतु इथे आल्यानंतर मात्र ज्या नरक यातना भोगाव्या लागणार आहेत त्या खूप मोठ्या आहेत. ज्या तू तिथे भोगल्या नसशील त्या त्याला इथे भोगाव्या लागणार आहेत आणि जन्मोजन्मी तो चोरीच करत राहणार आहे आणि त्याला खूप त्रास होणार आहे, कारण त्याचं कृत्य तसं आहे, त्याला नरकात पाठवलं जाणार आहे आणि नरकात पाठवल्यानंतर त्याच्याकडून त्याला ज्या यातना होणार आहेत त्या खूप मोठ्या असणार आहेत. आणि तुला मी स्वर्गात पाठवणार आहे, कारण स्वर्गामध्ये तू जे काही म्हणजे तू आतापर्यंत जी काही कामं केलेली आहेस त्यामुळे मी तुला आता स्वर्गात पाठवणार आहे, त्यामुळे तुला कोणत्याही प्रकारच्या यातना भोगाव्या लागणार नाहीत आणि तू सुखात राहशील इथे. आणि आपण जे काम करतो चांगलं किंवा वाईट, आपल्या कर्मानुसार त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. चांगले कर्म केले तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला चांगलं मिळतं, पण चुकीचं जर आपण काम करत असेल, चोरी लबाडी करत असेल, खोटं बोलत असेल तर त्याचं फळ सुद्धा आपल्याला मिळतं. आता मिळालं नाही तरी आपल्याला स्वर्गामध्ये किंवा नरकामध्ये त्याचं फळ आपल्या आपल्या कामानुसार मिळत असतं. एवढंच या कथेतून आपल्याला पाहायला मिळतं. आणि हेच वर्तन आपण ठेवून पुढे जर गेलो तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या यातना भोगण्याची गरज नाही किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारची घाबरण्याची गरज नाही, फळ हे आपल्याला चांगलेच मिळणार आहे. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगू शकता. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.